नमस्कार, Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या यूट्यूब पाहणाऱ्या सर्वांचं मी स्वागत करतो. मी रत्नाकर औसेकर. मित्रांनो, मतदान झालेलं आहे. या सर्व उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद झालेलं आहे आणि आता 4 जूनपर्यंत हे गुऱ्हाळ दररोज चर्चेला जाणार आहे. पण मी ज्या ग्राउंडवर होतो, ज्या ग्राउंडचा मला अनुभव आला, मी होतो लातूर लोकसभेच्या ग्राउंडवर. कारण शेवटी हे माझं गाव आहे आणि माझ्या गावाच्या बाबतीत मला नक्कीच उत्सुकता आणि प्रेम राहणार. जरी पुण्यामध्ये स्टुडिओ असला, जरी मी 15 दिवस पुण्यात राहत असलो, जरी 15 दिवस लातूरमध्ये राहत असलो, जरी महाराष्ट्राचं काम करत असलो, तरी लातूरबद्दल एक विशेष जिव्हाळा आणि विशेष प्रेम माझं राहणार आहे. आणि रसिक प्रेक्षक हो, आता उत्सुकता लागली, कोण जिंकणार कोण हारणार, चर्चा चालू आहे, गुऱ्हाळं चालू आहेत, पण कुठंतरी चेहरे पडलेले आहेत भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचे. आम्ही पूर्वीपासून माझा पहिला व्हिडिओ तुम्ही काढून बघा, त्यात सुद्धा मी सांगितलं होतं की लातूरचा उमेदवार बदलण्याची अजूनही तुम्हाला वेळ आहे, ताबडतोब उमेदवार बदला, नाहीतर लातूरचा पराभव हा जवळपास नक्की आहे. आता हे मी का बोललो 1.5 महिन्यापूर्वी, तो व्हिडिओ तुम्ही काढून बघा. पण मी ज्यावेळेस यूट्यूबर म्हणून यूट्यूबचा व्हिडिओ करतो त्यावेळेस मी एक सर्वसामान्य सर्वांचा असतो व ज्यावेळेस मी कलाकार म्हणून एखाद्या स्टेजवर जातो, ते माझं व्यक्ती स्वातंत्र्य, ते माझं अभिव्यक्ती स्वातंत्र्य, ते माझं वैचारिक स्वातंत्र्य की कोणत्या पक्षावर प्रेम करायचं, मग कुणाच्या स्टेजवर जायचं आणि कुणाविषयी बोलायचं, ती भूमिका माझी वेगळी. पण मी ज्यावेळेस यूट्यूब म्हणून तुमच्याशी बोलतो त्यावेळेस मी सर्वसमावेशक आहे, कोणाचाही नाही आहे, माझ्या जनतेचा, माझ्या प्रेक्षकांचा. आणि म्हणूनच त्या नजरेतून मी तुमच्याशी बोलतोय. ज्यावेळेस शृंगारेंची उमेदवारी जाहीर झाली त्याच वेळेस पहिला व्हिडिओ मी टाकला होता की उमेदवार बदला, तुमच्याकडे उमेदवार आहेत, डॉक्टर काळगेंना तोंड देणारे उमेदवार आहेत तुमच्याकडं, कारण डॉक्टर काळगेंची उमेदवारी जवळपास फिक्सच, तरी पण शृंगारे उमेदवार आले. गंमत अशी आहे की शृंगारेंची उमेदवारी नको म्हणणारे काही आमदार ह्या जिल्ह्यात होते.
मग शृंगारेंनी कशा पद्धतीने तिकीट आणलं, शृंगारेंनी हायकमांडला कसं खुश केलं, हा चर्चेचा विषय आहे. हायकमांड शृंगारेवर का प्रसन्न झाली हाही चर्चेचा विषय आहे. शृंगारेनं तिकीट आल्याबरोबर घरामध्ये केलेला जल्लोषाचा व्हिडिओ पूर्ण सोशल मीडियावर लिकेज झाला. त्याच वेळेस काही लोकांनी म्हणून दाखवलं की हा आनंद टिकला पाहिजे. पण जसं जसं निवडणूक जवळ येत गेली तसं तसं शृंगारेची बाजू कमकुवत होत गेली आहे. याच्या मागचे काही कारण आहेत. शृंगारे निवडून आल्यापासून ज्या पद्धतीने त्यांनी 5 वर्षामध्ये जनसंपर्क आपला ह्या भागामध्ये ठेवायला पाहिजे त्या पद्धतीने ठेवला नाही असं लोक म्हणतात. कित्येक गावापर्यंत ते पोहोचले सुद्धा नाहीत आणि तोपर्यंत डॉक्टर काळगेचे एक एक दोन दोन राऊंड झालेले होते. अमित देशमुखांनी प्रचार यंत्रणा चांगल्या पद्धतीनं मॅनेज केली होती, राबवली होती, त्यांची ती यंत्रणा सज्जच आहे. त्यामुळे डॉक्टर काळगेंना आता खासदार व्हायला काही फार काही सायास पडलेले नाहीत. याचं कारण आहे अमित देशमुखांची प्रचार यंत्रणा. पण गंमत अशी आहे की आज भारतीय जनता पार्टी म्हणतीये कुणाला, काळगेंना, कि हमारे पास मोदी है, हमारे पास सत्ता है, हमारे पास पैसा है, हमारे पास पार्टी है, हमारे पास वक्ता है, हमारे पास सब कुछ है, क्या है तुम्हारे पास? तर काळगेंनी एकच उत्तर दिलं की मेरे पास अमित देशमुख है. कारण अमित देशमुखांनी खेळलेलं लिंगायत कार्ड हे यशस्वी होणार हे मी 1.5 महिन्यापूर्वी बोललेलो आहे. आणि वारंवार ज्या ज्या वेळेस मी संभाजीरावला भेटत असेल त्या त्यावेळेस मी संभाजीरावला सांगत होतो की संभाजीराव, कुठंतरी यंत्रणा तोडकी होती आहे, कुठंतरी गडबड होती आहे, जवळचे तुमचे कार्यकर्ते नाराजी व्यक्त करतायत, मग ती उमेदवाराबद्दल नाराजी आहे. कारण शृंगारेने कुणाचं चांगलं जरी नाही केलं तर शृंगारेने कुणाचं वाईटही नाही केलं. एक चांगला माणूस म्हणून त्यांची प्रतिमा आहे हे मान्य आहे, त्याबद्दल दुमत नाही. एक सज्जन माणूस आहे असं आहे त्याबद्दलही दुमत नाही. एक निरुपद्रवी माणूस आहे त्याच्याबद्दलही दुमत नाही की त्याचा कोणाला त्रासही नाही, त्याचा कोणाला सुखही नाही, त्याचं कोणाला दुःखही नाही. हे रमेश कराडांनी वारंवार आपल्या भाषणातून सांगितलेलं आहे. पण रमेश कराड साहेब, संपूर्ण प्रचार यंत्रणेत आपण आजारी होता आणि काल मतदानाला ज्यावेळेस आपण बाहेर आलात त्यावेळेस मात्र अनेक राजकारण्यांच्या भोया उंचावल्या.
की जाणीवपूर्वक लातूरची भाजपची जागा घालवण्याचं पाप ही भारतीय जनता पार्टी करते का? का कदाचित थोडे दिवस राहिलेत म्हणून रमेश आप्पा कराडाने माघार घेतली का? वरून मॅनेज झालेलं आहे का? अमित देशमुखांनी स्थानिक यंत्रणा मॅनेज केलेली आहे? अभिमन्यू पवार साहेब धाराशिवमध्ये अडकलेले आहेत, ते सांगतात मला तिकडली जबाबदारी आहे, त्यामुळं त्यांचं लातूरकडे लक्ष नव्हतं. रमेश कराड आजारी म्हणून घरी बसले. एकटी मदार पडली संभाजीराव पाटील निलंगेकरांवर. एकटे संभाजीराव जिल्ह्याला कसे पुरणार? ज्या पद्धतीनं संजय बनसोडे साहेबांनी पळायला पाहिजे त्या पद्धतीने ते पळलेले नाही आहेत. संजय बनसोडे साहेबांना जी रसद पुरवायला पाहिजे ती पुरवली गेलेली नाही अशी चर्चा आहे. बाबासाहेब पाटलांना जी रसद पुरवायला पाहिजे ती रसदसुद्धा पुरवली गेली नाही अशी चर्चा आहे. मग गाडीमध्ये जर पेट्रोलच नसेल तर गाडी पळणार कशी? आणि या सगळ्यांचा फायदा डॉक्टर काळगेंच्या विजयावर होण्याची शक्यता आहे. हे मी शक्यता व्यक्त करतो. कदाचित 1000-2000 शृंगारे लागू शकतात, 5000 शृंगारे येऊ शकतील. कारण मी काही देव नाही, मी काही ब्रह्मज्ञान नाही की मी काही कुणाचं भविष्य सांगू शकत नाही. पण काय होईल, फक्त आम्हाला एक आज जे दिसतंय, जे अंदाज आलेला आहे, आम्ही लोकात चर्चा करतोय. कालचा जो एकंदर मतदारांचा कौल होता, कालची जी यंत्रणा तोडकी दिसली भाजपची, कित्येक बूथवर यांची माणसं नव्हती. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या बूथ कमिटीचं किंवा बूथ हे आहे याचा आदर्श इतर पक्षांनी घ्यावा, आम्ही असं वारंवार सांगत होतो की खऱ्या अर्थानं बूथ यंत्रणा जर कोण राबवत असेल तर फक्त भारतीय जनता पार्टी राबवते आहे. पण काल बूथ यंत्रणा कुठे होती हा संशोधनाचा विषय आहे. आणि म्हणून कुठं कमी पडलं, पॅकेज कुठं लिकेज झालं आणि सर्व कार्यकर्ते नाराज का झाली आणि प्रत्येकजण आपसात कुजबुजत होतं, तुझं आलं का, माझं आलं नाही, पैशाशिवाय विषयच नव्हता. आता खरं म्हणजे लोकसभेची निवडणूक ही कार्यकर्त्यांची दिवाळी आहे, जनतेपर्यंत तो पैसा पोहोचत सुद्धा नाही आहे असं लोक म्हणतात, मला माहीत नाही. पण कार्यकर्त्यांना जी रसद लागते ती रसद ऐनवेळी थांबवण्यात आली, त्यामुळं कार्यकर्ते नाराज झाली आणि त्याचा परिणाम मतदानावर झाला. ज्या पद्धतीनं काँग्रेसची कार्यकर्ते एक दिलानं एकजुटीनं मतदारांना घराच्या बाहेर काढत होते, त्या पद्धतीत भारतीय जनता पार्टी आणि युतीचे कार्यकर्ते दिसत नव्हते, असं माझं स्पष्ट विश्लेषण या लातूरच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत आहे.
आता विषय राहिलेला आहे कोण निवडून येणार. जवळपास 99% लोक बोलत आहेत की डॉक्टर काळगे विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. आणि जे खरे मोदी भक्त आहेत, जे मनापासून ज्यांनी भाजपचं काम केलं, ते सांगतात की थोड्याफार थरफारकानं आमची सीट लागू शकते. आता कुणाचं नशीब उजाडू शकतं हे तर येणाऱ्या 4 जूनलाच आपल्याला समजणार आहे. पण आम्ही वारंवार सूचना देत होतो, आमच्या सूचनेकडे इथल्या नेते मंडळींनी दुर्लक्ष केलेलं आहे. आम्ही वारंवार सांगत होतो की साहेब अशी आहे, आम्हाला ते त्यांनी सिरियस घेतलं नाही की आमचं लक्ष दिलं नाही की ज्या पद्धतीनं आम्ही असेल, आमचे पत्रकार रामेश्वरजी बद्दर आहेत, ते सुद्धा निर्भीड पत्रकार आहेत, काय ते सुद्धा वारंवार सांगत होते कुठं यंत्रणा तोडकी पडते, झारीतला शुक्राचार्य कोण आहे, कोण कोणाला मॅनेज झालेलं आहे. मग इथली मोदीच्या 400 पारमध्ये जर ही एक जागा इथली कमी होत आहे, हे तुम्हाला वारंवार आम्ही सांगत होतो, दुर्लक्ष झालेलं आहे. आमचा कोणावर रोष नाही, आमचा कोणावर राग नाही, आमचा कोणावर लोभ नाही, आमचा कोणावर प्रेम नाही, आमचा कोणावर काही द्वेष नाही. आणि आम्हाला वारंवार हे गेल्या 8 ते 10 दिवसापासून यंत्रणेतल्या त्रुटी दिसत होत्या की कुठंतरी पराभवाच्या मानसिकतेतच महायुतीचे कार्यकर्ते फिरत होते आणि ते आपसापसात चर्चा करत होते की शीट जाणार, शीट जाणार, शीट जाणार. ही मानसिकताच त्यांची होती. आणि शृंगारेंना काय वाटत होतं की मी मोदीच्या जीवावर मी निवडून येणार, बस मोदीची एक सभा यशस्वी झाली की माझा विजय पक्का. या भ्रमात शृंगारे राहिले, या भ्रमात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते राहिले. गर्दी जमवली का? 100% जमवली. त्या गर्दीतले काही व्हिडिओ बाहेर आले, महाविकास आघाडीने ते व्हिडिओ बाहेर काढले, त्याचा काही परिणाम झाला. गर्दीला आलेल्या लोकांनी दिलेल्या प्रतिक्रिया, त्याचाही मतदारावर परिणाम झाला. आणि ह्या सगळ्यांचा उहापोह ज्यावेळेस झाला आणि त्यानंतर ज्या प्रचार यंत्रणेला गती यायला पाहिजे होती, मोदींच्या सभेनंतर जे टेम्पो धरला होता तो टेम्पो शेवटपर्यंत टिकवण्यामध्ये कुठंतरी भारतीय जनता पार्टी कमी पडली असा आमचा अंदाज आहे. कारण एकट्या मोदीच्या सभेत कसं आहे, यापूर्वी 14 आणि 19 त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेस एकट्या मोदीच्या करिश्म्यावर आपल्याला निवडून येता येत होतं आणि सुनील गायकवाड तर फक्त एका मोदीच्या सभेवर निवडून आलेले आहेत हे लक्षात ठेवा. आणि गेल्या वेळेस शृंगारेसुद्धा मोदीच्या सभेवर, म्हणजे शृंगारेंचा असा समज झाला की मोदीची सभा झाली, माझं काम संपलं, आता मी खासदार. हे कुठंतरी गणित चुकलेलं आहे, कुठंतरी उमेदवार देण्यामध्ये चूक झालेली आहे. भारतीय जनता पार्टीकडे चांगले उमेदवार होते, भारतीय जनता पार्टीकडे सुधाकर भालेराव होते, भारतीय जनता पार्टीकडं ते अनिल गायकवाडचे सुपुत्र विश्वजित गायकवाड होते, सुनील गायकवाड पुन्हा लाईनमध्ये होते, पुन्हा तरुण तडफदार दिग्विजय काथोटे नावाचा एक उमेदवार अजून आत्ताच लॉन्च केला असता तर खूप चांगलं झालं असतं. म्हणजे आता जयंतराव काथोटे हे आमचे मित्र आहेत म्हणून हे मी बोलतोय असं नाही आहे, तर एक कोरी पाटी, फ्रेश चेहरा आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्याचं शिक्षण फॉरेनला झालेलं आहे, असा एक रुबाबदार व्यक्तिमत्व आणि उच्च शिक्षित, जवळपास 10-5 डिग्री आहेत त्या मुलाजवळ, असा हा तरुण, म्हणजे 47चा विचार करा जे मोदी सांगत होते त्या 47च्या विचारामध्ये बसणारा हा दिग्विजय काथोटे होता. त्या जरी तरुणाला तुम्ही तिकीट दिलं असतं, आज चित्र जरा वेगळं राहिलं असतं. आणि म्हणून कुठंतरी आता लातूरकरांना उत्सुकता लागलेली आहे की काय होणार, काय होणार ह्याचा अंदाज आम्ही तुम्हाला आजच सांगतो. मी काही भविष्य सांगत नाही, पण मी काही ज्योतिषी नाही, पण मी एक अंदाज व्यक्त करू शकतो. मी अंदाज हा व्यक्त करू शकतो की डॉक्टर काळगेंनी मिरवणुकीची तयारी करायला हरकत नाही, डॉक्टर काळगेंनी पेढ्याची ऑर्डर द्यायला हरकत नाही, अमित देशमुखांना आनंद होणं साहजिक आहे. कसा वाटला आजचा कार्यक्रम? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.